राज्यातील भाविकांचे कुलदैवत असलेल्या राहता तालुक्यातील वाकडी येथील खंडोबाचा चंपाषष्ठी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुमारे लाखोंच्या संख्येने भाविकांनी खंडोबाचे दर्शन घेतले. दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. यासाठी खंडोबा मंदिर ट्रस्ट यांनी आयोजन केले होते. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून सहाव्या दिवशी कांदा वांगे खंडोबाला वाहून उपवास सोडला जातो. तसेच चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. खंडोबाची तळी भरून आरती केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना देखील पूर्ण होतात, असे खंडोबा मंदिराचे ट्रस्टी यांनी सांगितले.
चंपाषष्ठी यात्रा आहे, काय महत्व आहे, काय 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 कशा पद्धतीने या चंपाषष्ठीची यात्रा असते, किती दिवस असते?
चंपाषष्ठीची यात्रा उत्सव हा 2 दिवसाचा असतो, पण चंपाषष्ठी यात्रेच्या आधी 5 दिवस खंडोबाचा नवरात्र असतं. पहिले 5 दिवस नवरात्र धरलं जातं. त्या नवरात्रात उपवास केला जातो आणि मग चंपाषष्ठीच्या दिवशी नवीन कांदा वांगा वाहून त्याचा उपवास सोडला जातो. असं त्याचं महत्व आहे. का प्रत्येक पंचक्रोशीतील किंवा महाराष्ट्रातील जे भाविक भक्त आहे ते नवीन कांदा वांग पहिले 3 महिने खात नाही, 6 महिने. जेव्हा नवीन कांदा वांग जेव्हा वाहिलं जातं चंपाषष्ठी दिवशी, त्यानंतर खायला सुरुवात केली जाते. आणि वाकडीचे देवाची आख्यायिका अशी आहे, जेव्हा खंडोबा देव जेजुरीहून भानोळी आईला आणण्यासाठी चंदनापुरीला निघाले, तर दरमजल करत करत 5वा मुक्काम वाकडीला झाला. आणि 5वा मुक्काम वाकडीला झाल्यानंतर प्रधान देवाला वाटलं प्रधानांना जेजुराला पाठवावं, म्हणून त्यांनी प्रधानांना जेजुरीला पाठवण्यासाठी आदेश केला आणि त्यावेळेस घोड्यांना मागं वळून दिलं. तर त्या घोड्यांच्या माना मागं वळाल्या गावाचं नाव वाकडी पडलं. आणि वाकडी असा खंडोबा आहे का फक्त वाकडीच्या खंडोबाला शेंदूर पासला भोगला जातो. अख्ख्या कुठंच नाहीये महाराष्ट्रामध्ये, फक्त वाकडीच्या खंडोबाला देवस शेंदूर लावला जातो. आणि वाकडीच्या खंडोबाचा नवस जेजुरात फेडला जातो जाऊ शकतो किंवा इथं वाकडीच्या खंडोबाचा नवस वाकडीलाच फेडावा लागतो, जेजुरीचा इथं फेडला तर चालतो. असं वाकडीलाच फेडावा लागतो असं ते.
पण वाकडीचा वाकडीलाच
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन तपासणी शिबिर मर्यादित कालावधी, मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहता.